आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग बत्तीसमध्ये मी हा आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. चला तर पाहूया भाग बत्तीसमधील माहिती. नोकरीत संकटे येणे, नोकरी चांगले नाही, वारंवार नोकऱ्या सोडाव्या लागणे, अधिकाऱ्याची गैरमर्जी असणे, सरकारी किचाट उत्पन्न होणे, चार्जशीट दाखल होणे, रिव्हर्शन होणे, मानहानी होणे, प्रतिष्ठा जाणे यासारखे प्रसंग नोकरीमध्ये येतील का आणि ते कधी येतील, कोणत्या काळामध्ये येतील याची माहिती आपल्याला समजते. मानसिक अस्थिरता निर्माण होईल काय, आर्थिक अफरातफरीचे आरोप आले आहेत ते सिद्ध होतील काय, त्याचे परिणाम काय होतील, मानहानी होईल की होईल काय, बडतर्फी, दशा विचार, अर्धा पगार याची माहितीसुद्धा आपल्याला कुंडी कुंडलीच्या माध्यमातून समजू शकते. बडतर्फी होणे, नोकरी सुटणे, नोकरी जाणे, कामावर जाण्याचा एखाद्या व्यक्तीला कंटाळा असणे आणि ती व्यक्ती कामावरती दांड्या मारणे, घरी राहणे, कामावरती टेन्शन असणे, त्रास असणे, ताण असणे, कामावरून निलंबन करणे, निलंबनाचा योग, बडतर्फी काळातील पगाराची थकबाकी मिळणे, पुन्हा कामावर घेणे, बडतर्फी रद्द करून पुन्हा नोकरीवरती घेतले जाणार आहे, पुन्हा कामावर बडतर्फी रद्द होणार नाही, अर्धा पगार असणे, राजीनामा, निवृत्ती घ्यावी लागणे, राजीनामा द्यावा लागणार द्यावे लाग राजीनामा द्यावा लागणे, निवृत्ती घ्यावी लागणे, स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागणे, धनहानी यासारखी यासारखे योग कुंडलीमध्ये समजतात. Pension, gratuity, provident fund, company बंद पडणे, पुन्हा सुरू होणे, नोकरीसाठी परदेशात जाणे चा योग, परदेशगमन, नोकरीसाठी परदेशगमनाचा योग, अशा पद्धतीची माहिती आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून समजू शकते.
भाग बत्तीसमध्ये एवढंच. आपल्या या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY YouTube चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये वेगवेगळ्या विषयांची माहिती अपलोड केलेली आहे, ती आपण ऐकून आपल्या ज्ञानामध्ये भर घालावी अशी आपणाला मी विनंती करतो आणि या भागामध्ये था थांबतो. सर्वांचे आभार. सर्वांना thank you. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.